हाय नमस्कार. झालं का चहा पाणी? चला आमचं झालं. झालं नाही म्हणजे आता जे करायचंय. छकुलीचे अजून आंघोळ नाही, काय नाही. हो का बघा,
मी पाणी तापवत बसलेलं, मला तापत पण नव्हतं, मग ताई तापवायला लागली. चुलीला जाळच लागत नाही तर.
वारं सुटलंय सकाळ सकाळ.
आणि लाकडं बी वल्ली, ती चूल बी वल्ली, सगळं वल्ल वल्ल झालं, चिखल झालं सगळीकडे.
आमचं स्वयंपाक बी करायचं चुलीवर बंद झालंय,
पावसात ती पावसातच म्हणायला लागले, गॅसवरच करतोय.
नाहीतर रोज चुलीवरच असतोय आमचं 2 टाइम स्वयंपाक. पण आता हे चिखलात कुठं करायचं, ओलं होतंय सगळं, आहे का नाही छकुली?
बाकी आज ऊन आले पण.
आज ऊन पडलंय बघा, बरं झालं आम्हाला गावाला जायला, आहे का नाही?
मॅडम
कुठं जायचंय
अकलूजला, अकलूजला जायचं, अकलूजला.
मग? नीट राहावा हो, मी येते 5 वाजेपर्यंत माघारी. तर ताय का इकडं चूल पेटवती, चुलीला जाळ घालते. ताय काहीतरी बोला जा की, ती म्हणते तू मुकीच आहे काय की, तिला लाजती
मी कशी, मी लाजत नाही.
ती. छकुली छकुली म्हणजे एक नंबरच बघा, लाजणार नाही, लपणार नाही, काय नाही. पण सुपते का नाही माझी लेक?
ठीक आहे.
आहे का नाही बघा.
नानीचा हात गळू आला बघा लगेच.
नाही छकुलीला चांगलं येतं व.
चांगलं यायचा प्रश्न नाही नानी, तुमचा हात दुखायला लागलाय.
काल कसलं ताटलंय या.
काल टमाटे तोडायला गेलेली, नंतर आधी वीट भरली, टमाटे तोडायला गेल्या.
आज उठू बी वाटत नव्हतं, कंबरने इतकं जवळ झालंय. गेल्यापासून जे वाकून होतं ते वाकूनच, ते इकडं येतानाच हे झालं बा, कंबर वर झाली.
चालत लय लांब होतं काय?
लय लांब होतं.
मला तर माहित बी नाही.
चल तिकडं
चला.
जरा बसलं म्हणजे होतं या, आहे का नाही?
बाकी कसा राडा झालाय तिकडे. भटी चालू नाही म्हणून असतंय सगळं. भटी चालू झाल्यावर लय चांगला असतंय वाटतं. मी कधीच नाही आले, पहिल्यांदाच आले इकडं. हाय का नाही नानी?
हो पहिल्यांदा झाली.
कोण आणतच नाही मला इकडं.
तर छकुलीला लय गार लागतंय बघा, म्हणून तिने जर्किन घातलंय रात्री, रात्रीपासून घातलंय.
रात्रीपासून घातलं या, काढूच वाटा नाही.
तर आज रविवार ह्यांना आंघोळ्या ती घालायच्या. जर रविवारी घालते, घातली का नाही ग चोळून ती, मला सवडच नसते.
घालतात की
म्हणजे ह्यांचं सकाळची गडबड असते, रविवारची तेवढं सुट्टी असते. मग यांना उशिराच आंघोळ्या असते ते, नाहीतर रोज 7 वाजता आंघोळ्या. किती वाजता का आंघोळ तुम्ही करता? 6, 6:30, 7 वाजता आंघोळ्या असते यांच्या.
लय लवकर. बाकी ह्या आठवड्यात तर लय लवकर उठले. मग आता उठू सुद्धा वाटत नव्हतं, असं उठू वाटत नव्हतं ना. आज लवकर उठले रविवारचं नानी बरोबर. किती वाजता नानी?
आज होय मी तरी 5:30ला उठली होती. काम नसून बी पाणी भरावं लागतंय, 6 वाजता जातं प्यायचं पाणी.
ताव उठले मी पण.
त्याच्यामुळं.
आणि मी पण नानी सोबत उठले.
छकुलीनं सकाळ सकाळ मदत केली, ताईनं भांडे घासली, हिनं झाडून काढलं, मी पाणी तापवलं, बाहेरचं झाडून घेतलं, झालं आंघोळ ते केलं. तर छकुलीनं नाही अजून केली आंघोळ, ताईनं बी नाही. आता यांचे डोके ती धुते चांगली, हातपाय घासते. मला बी जायचं आहे आज अकलूजमध्ये.
लय घासते त्या.
<laughs> मग आपणच नाही लेकींना निर्मळ ठेवल्यावर कोण ठेवणार आहे का नाही?
लेकी राहतात बरं का तसं पण.
तसं असतं की आंघोळ केलं का कावळ्याने करून येते त्या पट दिस ना झाला आंघोळ त्यांच्या.
नानी मी वेळ लावते की, मी वेळ लावते की.
तिथे ती सगळं तसं आपल्या अंगात उल्हासच आहे तसं म्हणा. छकुलीच्या लय उल्हास, पटापटा पटापटा लय पटापटा काम करते आहे का नाही? <laughs>
उशीर लावते पण नानी सांगितलेलं काम करते का नाही?
पण उशीर लावते पण भारी काम करते ती, निवांत करते.
मग काय, मला कपडे धुवायला लय आवडतं.
तर अकलूजचा विषय काय आहे की मला आज आमची आजी 8 दिवस झाले पॅरेलास काय पॅरेलास येऊन गेला त्यांना तिला.
पॅरालाइस व
तर सगळे बघ
जात मी येते.
तर सगळे बघून गेले, ती मी एकटीच राहिली. आणि मग म्हणलं राधायला चला म्हणलं माझ्यासोबत. तर त्यांचं बी कुठं कोणाकडे तरी वाटतं काम आहे अकलूजमध्ये. मग ताईचा पप्पा मला येणार आहे त्या टीमपर्यंत सोडून, तर आहे त्या पोरी इथं घरीच, तर पड्डेच नाही येणार आहे, नाहीतर शेटफळमध्ये सोडून येते
हम्म.
आहे का नाही? शेटफळमध्ये सोडून आलं म्हणजे त्यावर टिंबर्णीतनं हे होते त्या राहता येते ते. तर ती म्हणल्या पुरींचं पोरांचं कसं, मग मी म्हणलं यांना चला टिंबर्णीपर्यंत आम्हाला सोडून या,
नाना सन्याला आणि कावीला घेऊन इकडे येतात आणि नानी आणि मम्मी तिकडे अकलूजला जातात.
घेऊन येते ना. आणि त्याच्यामुळं चालली मी आज. तर बघू तिथं तुम्हाला जमलं तर मी हे व्हिडिओ, मोबाईल नेला तर मी व्हिडिओ काढते, नाही नाही
न्या की काढा की, न्या की मोबाईल.
बघू की घरी बी लागतंय की मोबाईल.
कुठं आला कुठं आला.
मग काय,
काय जाळ लागलाय म्हणा, पाणी आता पाणी उकळी मारायला लागली म्हणा.
तर चला बाय.